शिंदखेडा नगरपंचायतीनं शहर स्वच्छतेसाठी एक महत्त्वपूर्ण आणि स्तुत्य असा संकल्प हाती घेतलाय. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडघाळे यांच्या प्रतिनिधित्वात ही माहिती समोर आली आहे. शिंदखेडा नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा श्रीमती कलावतीताई माळी, गटनेते राकेश माळी तसेच सुभाष माळी यांच्या पुढाकारातून आजपासून शहरात स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत भगवा चौफुली ते शिवाजी पार्क या मुख्य रस्त्यावर दिवसातून दोन वेळा फायर ब्रिगेडच्या माध्यमातून रस्त्यावर पाणी फवारणी करून धूळ नियंत्रण व स्वच्छता केली जात आहे. येत्या 4 ते 5 दिवसात नगरपंचायतीच्या मालकीचे डस्ट मशीन दुरुस्ती पूर्ण करून भगवा चौफुली, शिवाजी चौफुली, बुराई नदीवरील मोठा पूल या संपूर्ण मार्गावर डस्ट मशीनद्वारे धूळ स्वच्छ केली जाणार आहे, अशी माहिती नगरपंचायतीकडून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही डस्ट मशीन रात्रीच्या वेळेस वापरण्यात येणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आले आहे. या स्वच्छता संकल्पात नगरसेवक सौरजूबाई माळी, कमलबाई पाटोळे, पुष्पा सोनवणे, गुलाब भिल, मित्रपक्षाच्या नगरसेविका सुनीता देसले तसेच अरुण देसले, राहुल पाटोळे यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील रस्त्यांवरील धूळ व अस्वच्छता दूर करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. शिंदखेडा शहर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी नगरपंचायतीचा हा उपक्रम नागरिकांकडून स्वागतार्ह ठरत आहे.
तिच्या नगराध्यक्ष सौ कलावतीताई यांच्या माध्यमातून शिंदखेडा शहरातील जो हा शिवाजी चौक आहे आणि त्या भगवा चौक यापर्यंत जो घाणीचे साम्राज्य आणि जो धूळ उडत होता, त्याच्यासाठी कलावतीताई आणि राकेश भाऊंच्या माध्यमातून हा शिंदखेडा शहरातला जो काही धूर आहे, मातीच्या डस्टबिन जो आहे तो दोन वेळा करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे आणि आज त्याची सुरुवात झालेली आहे.
कॉलनी परिसर करणार आहे का कॉलनी?
हो, ते टप्प्याटप्प्याने पूर्ण परिसर.
बीके नगरच्या तिसऱ्या लाईनला मारायचं आहे पाणी तुम्हाला.
बरं बरं, ते पण करू आम्ही.
नक्की?
ओके.
धन्यवाद.
मशीन घेतलेलं आहे. ते 2-3 दिवसात आम्ही चालू करायचा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण शिवाजी चौफुलीपर्यंत तर भगवा चौफुलीपर्यंत ते मशीन पूर्ण फिरवणार आहे. त्याच्यामुळे डस्ट काय होणार आहे, ते मशीनला आता 2-3 दिवसात चालू करायचं आहे आम्हाला.
ते दुरुस्त आहे का?
दुरुस्त आहे तो. नॉर्मल काहीतरी क्युरी म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. ते चालू करणार 2-3 दिवसात आणि चालू करायचं आहे त्याला.
किती दिवसात चालू आहे?
साधारणतः 4-5 दिवसात चालू करू.
संपूर्ण गावाची डस्ट?
संपूर्ण जो मेन रोड आहे, जो तिकडची मेन पूल आहे, तिथून तर भगवा चौफुलीपर्यंत जास्त डस्ट उडतो, तिथं ते मशीन चालू करायचं. रात्रीच्या वेळेस ते चालू करावं लागतं, दिवसाला चालू नाही करता येत.
हो, येस. धन्यवाद.